शहापूरात कोकण पदवीधर महाविकास आघाडीचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली असून महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ शहापूर तालुक्यात शेटे मॅरेज हॉल येथे महाविकास आघाडीचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांशी उमेदवार रमेश कीर व उपस्थित नेत्यांनी संवाद साधत कोकण पदवीधर मतदारसंघात मोठ्या मताधिक्याने महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय होईल असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष देवेंद्र बेरे, सेना बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष कुलदीप धानके, काँग्रेसचे कार्याध्यक्ष जयकुमार करण, नामदेव गगे, अनिल निचिते, दत्तात्रय बरोरा, कोंगेरे sir, Tarmale sir, Harne sir, Pawar sir, Bhere यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पत्रकार, महिला वर्ग व पदवीधर मतदार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करुणा सचिन गगे यांनी केले.